भंगार गोळा करून चोरी करणारी टोळी कोल्हापूर पोलिसांच्या आडून चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत पोलिसांनी तब्बल अकरा गुन्ह्यांची उखल केली असून सुमारे सात लाख पंचाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या सूचनानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सांगली फाटा परिसरात सापळा रचून महिंद्रा कंपनीचा टेम्पो अडवला त्यातून चोरीस गेलेली कॉपर वायर तांब्याच्या तारा व इतर साहित्य असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय या प्रकरणी सुरेश रतन पडियार राहणार रोकडीवाडी विकी प्रकाश गोसावी राहणार रुकडीवाडी राहुल सुरेश पडियार राहणार रुकडीवाडी या तिघांना अटक करण्यात आली आरोपींचे साथीदार बारके आणि संतोष हे फरारी असून त्यांचा शोध सुरू आहे अटोळी विरुद्ध गोकुळ शिरगाव हातकनंगले शिरोळ शहापूर व शिरोली पोलीस ठाणे हद्दीत प्रकरणात चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पोलीस अंमलदार प्रवीण पाटील सत्यजित तानोगडे दीपक घोरपडे संजय हुंबे प्रदीप पाटील अरविंद पाटील अमित सरजे सतीश सूर्यवंशी यांनी विशेष मेहनत घेतली या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मालमत्ता विरोधी गुन्ह्यांवर आळा बसण्यास मदत होणार असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा